सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
प्रधानमंत्री आवास योजनेसंदर्भात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन. सविस्तर वृत्त असे की प्रधानमंत्री आवास योजना 2022 सर्वांसाठी घर या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाचे प्रधानमंत्री आवास योजना सांगली जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे राबवण्यात आले असून ज्या लाभार्थ्यांची घरकुलं पूर्ण झाली आहेत त्या लाभार्थ्यांच्या खात्यावर तात्काळ अनुदान जमा होण्यासाठी निवेदन देण्यात आले. हे निवेदन भटक्या विमुक्त जोशी समाज संस्था संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट पश्चिम महाराष्ट्र समन्वयक गीतांजलीताई हेंद्रे सारगे यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांना निवेदन देऊन या प्रधानमंत्री आवास योजनेला गती मिळण्यासाठी प्रयत्न केलाय. काही लाभार्थ्यांची घरकुलं पूर्ण झाली असून त्यांच्या खात्यावर अद्यापही तिसरा व चौथा अनुदानाचा हप्ता जमा झाला नसल्याचे चित्र एकंदरीत सांगली जिल्ह्यामध्ये दिसत आहे. त्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेचे अधिकारी प्रभावीपणे काम करत असून शासन दरबारी पाठपुरावाही करत आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेचे 2.5 लाख रुपये इतके अनुदान असून ज्या लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि त्यांची घरं पूर्ण झाली आहेत अशा लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदानाचे हप्ते तात्काळ जमा व्हावे यासाठी निवेदन देऊन या योजनेला गती मिळावी आणि या योजनेचे अनुदान व अनुदानातून वाढ व्हावी, योजना चांगल्या प्रकारे सांगली जिल्ह्यात राबवण्यात यावी यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी केंद्र शासनाकडून निधी उपलब्ध करून घ्यावा यासाठी प्रयत्न करावे म्हणून सदरचं निवेदन देण्यात आले. अनुदान जमा होत नसल्यामुळे लाभार्थ्यांच्या मध्ये संभ्रम निर्माण झाला असून ही योजना यशस्वी होण्यासाठी शासनानं प्रयत्न करायला हवेत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या गतिमान युवा नेतृत्व व पश्चिम महाराष्ट्र समन्वयक गीतांजलीताई हेंद्रे सारघे यांना निवेदन देऊन विनंती केली आहे की तुमच्यामार्फत अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आले, तर या निवेदनाची दखल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी निवेदनाची दखल घेऊन ही प्रधानमंत्री आवास योजना प्रभावीपणे व यशस्वीपणे होण्यासाठी प्रयत्न करावा यासाठी हे निवेदन देण्यात आले असून अजितदादा पवार प्रयत्न करतील याची सांगली जिल्ह्यातील सर्व लाभार्थ्यांना खात्री आहे व यामुळे या योजनेला गती मिळेल, ही योजना प्रभावीपणे सांगली जिल्ह्यात राबवली जाईल याची खात्री गीतांजलीताई हेंद्रे सारगे यांनी दिली आहे. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.